राज्यातील लाडक्या बहिणी सुरक्षित नाहीत अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी गृह खात्यावर निशाणा साधला आहे. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीचे छेडछाड होऊन पोलीस दखल घेत नसतील आणि केंद्रीय मंत्र्यांना पोलिसांकडे जावं लागत असेल तर ती धक्कादायक बाब असून यावर महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था कशी आहे हे स्पष्ट होतंय, अशा शब्दात आमदार जयंत पाटलांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे.
राज्यातल्या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी असुरक्षित आहेत, त्या वेगळ्या ठिकाणी संकटाचा सामना देतात. आज केंद्रीय मंत्र्यांच्याच मुलीवर हा प्रसंग आला आणि पोलीस दाद देत नाहीत. म्हणजे पोलीस किती निर्ढावलेले आहेत आणि सगळी यंत्रणा राज्याच्या गृह खात्याच्या मार्फत जी चालली जाते ती कशी महिलांच्या अत्याचाराकडे थोडासा विलंब करते. ते केस घेण्यासाठी, एक तक्रार नोंदवण्यासाठी केंद्रीय मंत्र्यांना पोलीस स्टेशनमध्ये जावं लागणं हा एक धक्कादायक प्रकार आहे. यातनं महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्था कशी आहे हे स्पष्ट होतं असं मला वाटतं.
बीडच्या प्रकरणामध्ये आता चार्जशीट दाखल झाले. वाल्मिक कराडचं एक नंबरला नाव होतं. धनंजय मुंडे आता राजीनामा देतील किंवा दिला आहे असं त्यांच्या करुणा शर्मा जे आहेत त्यांनी दावा केलेला आहे.
करून पोस्ट सोशल मीडियावर पोस्ट केला.
तर तुम्ही या प्रकरणावर बोललेलं आहात कधीपासून फार, एकूणच त्या प्रकरणात तुम्ही कसं पाहताय धनंजय?
उद्या अधिवेशन चालू होते.
कसं आहे की पोलीस तपास करतायत, पोलिसांनी चार्जशीट दाखल केली आहे, त्यात काय म्हटलं हे मला माहीत नाही. ते बघितल्यानंतर त्याच्यावर बोलणं उचित ठरेल. चार्जशीट आज मी पेपरला वाचलं, त्याच्यात कोणाची प्रमुख नावं आहेत वगैरे ते आहे, परंतु तरी देखील तपशील बघितला पाहिजे आणि त्याच्यावर पोलिसांनी योग्य कारवाई केली पाहिजे. उज्ज्वल निकम यांच्यासारखा वकील त्यात देण्याचा प्रयत्न सरकार करत असलं तरी सगळे आरोपी अटक झालेले नाहीत ना.
नाही.
पळून गेलेली जी लोकं आहेत ती अटक झाल्याशिवाय खरी माहिती पुढे येणार नाही. आता जी पोलिसांना कळलेली आहे गुन्हेगारांच्याकडून जी अटक झालेत तेवढीच ती माहिती आहे. जे पळून गेले ते कदाचित आणखीन काही प्रकाश टाकू शकतील असं मला वाटतं.
पण बीडमध्ये इतकी कायदा व्यवस्थेचा सगळा प्रकार समोर आल्यानंतर नैतिकता म्हणून धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यायला हवा होता का?
त्याच्यावर आता काय चार्जशीटच दाखल झालेली आहे, बराच काळ उलटून गेलेला आहे आणि प्रसारमाध्यमातून वेगळी मतमतांतरं व्यक्त करण्यात आलेली आहेत आणि मला वाटतं 2 महिने त्याच्याशिवाय दुसरा विषयच नाही आहे. त्यामुळं आता त्याच्यावर बोलण्यासारखं जे काय होतं ते यापूर्वीच लोकं बोलून झालेली आहेत असं मला वाटतं.
अधिवेशनात तुम्ही आता याबाबत एकूण सरकारच्या या काय?
नाही, त्या बीडच्या घटनेची अधिवेशनात सखोल चर्चा झाली आणि काही विधानसभेच्या सदस्यांनी त्यांना असणारी अधिक माहिती सभागृहामध्ये मांडली आणि बरीच कितीतरी तास त्याच्यावर चर्चा झालेली आहे. त्यामुळं आमचे विरोधी पक्षां नेत्यांची आज बैठक मुंबईत आहे, ते एकत्रित बसून ठरवतील काय करायचं.